मलिकवाड येथे वर्धमान ट्रस्टतर्फे स्कॉलरशिप इंटरव्ह्यू व करिअर मार्गदर्शन मेळावा संपन्न. मलिकवाड, तालुका चिकोडी येथे वर्धमान परिवार सेवा ट्रस्ट यांच्या वतीनं मुनी सुव्रतनाथ दिगंबर जैन मंदिर, मलिकवाड येथे दिनांक 18 जुलै 2025 रोजी स्कॉलरशिप इंटरव्ह्यू व करिअर मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमास चिकोडी, निपाणी, बेळगाव, बेलहोंगल, हुक्केरी या भागातील सुमारे 250 गरीब व शिक्षणापासून वंचित असलेली मुलं व मुली सहभागी झाली होती. यावेळी वर्धमान परिवार सेवा ट्रस्टचे अध्यक्ष श्री अशोकजी जैन, भिवाडी, राजस्थान यांनी स्वतः सर्व विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू घेतले. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी ट्रस्टमार्फत जवळजवळ 10 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर करण्यात आली. कार्यक्रमासाठी वृषभ बाळेकाई, कुंथल वडेर, शिनाप्पा खोतकर, प्रवीण पाटील बेडकिहाळ, मंदिर कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, डॉक्टर रावसाहेब कुन्नुरे, विजय चिंचवडे, विनोद हरोले, जयपाल बाळीकाई तसेच इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांसाठी दुपारच्या जेवणाची सुंदर व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी मुनी सुव्रतनाथ भगवंतांचा पंचामृत अभिषेक पार पडला. या अभिषेक विधीचे विधानाचार्य दर्शन उपाध्ये व अजित उपाध्ये यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आलं होतं. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या भविष्य घडवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला असून ट्रस्टच्या सामाजिक कार्याची उपस्थितांनी प्रशंसा केली. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.